आपण तळ्याच्या ह्या साईडला आलो. या साईडला आल्यावर मी आता पुढे निघालतो, पण बघा पहिल्या पावसानंच काय केलं बघा, हे इतका खोलका पडला. ही सगळं बांध फुटून सगळा रस्ता आता जायचं सुद्धा अवघड झालं. गाडी कशी याच्यावरूनच काढावी लागेल गाडी. हे एवढा खड्डा पडला. पुढे पण काय केलं काय माहीत. पहिला पाऊस याच्यामुळे काय असतो, पहिल्या पावसामध्ये जी उन्हानं माती कडक झालेली असती ती अशी घट्ट बसलेली नसते, भुसभुशीत असते माती. त्याच्यामुळं पहिला पाऊस जास्त आला तर पाण्याला अडवण्या अडवण्याची मातीमध्ये ताकद नसते. त्याच्यामुळे ती पाणी जेवढं प्रेशर जास्त असेल, जास्त पाऊस पडला तर लवकर बांध फुटतात. पण याच्या पुढे आता ही माती अशी घट्ट झालेली असते आता पाऊस पडून. याच्यानंतर जर पाऊस आला तर माती पाण्याला अडवून धरते, पण पहिल्या पावसामध्ये कधीही ताली फुटतातच. तर तुम्ही पाहिलं तर बघा हे आता इथं पुढे पण एक दिसायला खोल का, म्हणजे इथं पण फुटलंयच. बघा हे गेल्या वर्षीचे कॅनल पाडलंय, म्हणजे हे माळावरचं पाणी डोंगरावरचं पाणी खाली वाहून जाऊ नये म्हणून हे पाडलंय. याच्यामध्ये पाणी येऊन साठून मग जमिनीमध्ये मुरणार आहे वाटतं. हे बघा इथं एक, इथं पण एवढा खोलका पडला. आता गाडीच कशी न्यावी का रस्ता बदलावा लागेल, अवघड झालं. याच्या पुढे पण दिसायला अजून. हे पण बघा सगळ्या पावसानं रस्त्याची हे केली, आता वाट लावली. नाही याच्या पुढे जाणं शक्य नाही अशा पावसात, रस्ताच बदलावा लागणार आहे आता. चला आता रस्ताच बदलावा लागेल, गाडीकडे वापस जाऊ. एवढा जर खड्डा पडतो गुडघे इतके, आणि सगळं माळ असल्यामुळं इथं सगळं खडकाळ जमीन आहे, त्याच्यामुळे इथं काय कोणी पेरीत पण नाही. सगळं ही सरकारी जमीन, गायरान जसं म्हणतात ना ते एक प्रकारे गायरान आहे.
आलो तर आपण परत आपापल्या ठिकाणी. इथून आता परत गाडी घेऊन परत आपापल्या दिशेने जावं लागेल, कारण इकडं तर काय दिसत नाही. बघू खाली जाऊन एक वेळेस कसं आहे इकडं ते. तर बघा इकडं तर कोणी येत नाही. याच्यामध्ये सध्या मगर फिगर तसं काय नसणार आहे, कारण उन्हाळ्यामध्ये पाणी सगळं कमी होतं आहे. इथं म्हणजे पाणीच राहत नाही उन्हाळ्यामध्ये. पाऊस एक महिनासुद्धा पावसाने गॅप दिला तर हे सगळं आटून जाते, कारण सगळं खडकाळ जमीन आहे, याच्यामध्ये काय नसणार आहे. तिकडं ते शेळ्या चरायलात. तर मोहोळ फिवळ असेल का बघा. सीताफळाच्या वेळेस इकडं खाण्यासाठी असते, कारण सीताफळ इतक्या लांब कोणी येतच नाही घेण्यासाठी. पिकलेले पिकलेले घ्यायला जमते तिथं. आता इकडं कसं काय सीताफळाला काय आलं नाही, घरच्या तर आमच्या सीताफळाला आले तर यालाच काही दिसत नाही. तिकडे एक मोठं झाड आहे, तिकडे एक बघू. चाबी बघा, पावसामुळं सीताफळ राहिलं नाही तर. पण इथं पण काय दिसतं बघा, एक हे इथं पिकलेलं आहे, म्हणजे ते पडलेलं, आणि हे इथं काय वाळून गेलं. चला आपला रस्ता बदलायचा, आपल्याला लांब जायचं अजून एक दीड किलोमीटर घराकडे जायचं.